नागपूरच्या धंतोली परिसरात एका उच्चभ्रू अपार्टमेंटमध्ये अंमली पदार्थांची मोठी खेप सापडली आहे. ऑपरेशन थंडर अंतर्गत पोलिसांनी केलेली ही कारवाई खळबळजनक असून पोलीस आयुक्त यांनी घटनास्थळी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली आहे आणि पुढील तपासाच्या दिशा निर्धारित केल्या आहेत.
नागपूर शहराच्या मध्यवर्ती असलेल्या धंतोली परिसरातील श्री पूजा अपार्टमेंट येथे तिसऱ्या मजल्यावर फ्लॅट क्रमांक दोनशे तीन मध्ये नागपूर गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. या कारवाईत एकशे नऊ ग्रॅम एमडी ड्रग्जसह एकूण पंधरा लाख एकसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. अटक आरोपींपैकी राहुल उर्फ चिल शंकर लेपसे हा मुख्य सूत्रधार असल्याचं समोर आलाय. त्याच्यासोबत पाच साथीदार अटकेत असून इर्शाद नावाचा आरोपी फरार आहे. इतकंच नव्हे तर या प्रकरणात इन्सुलिन इंजेक्शन आणि इतर ड्रग्ज साहित्य देखील आढळल्याने हे प्रकरण अधिक गंभीर झालंय. पोलीस तपासात असे स्पष्ट झाले आहे की आरोपी नागपूर शहरात एमडी ड्रग्जची विक्री करीत होते आणि फ्लॅट मालकाने हा फ्लॅट विक्रीसाठी मुद्दाम दिला होता. अटक आरोपींपैकी अनेकांवर याआधी बलात्कार, दारू विक्री, मारहाण यांसारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्रकुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. विशेष म्हणजे शुक्रवारी सायंकाळी पोलीस आयुक्त यांनी धंतोली पोलीस स्टेशनला भेट देऊन प्रत्यक्ष घटनास्थळाची पाहणी केली आणि संपूर्ण प्रकरण समजून घेतले आणि पुढील तपासाची दिशा निर्धारित केली आहे. नागपूर पोलिसांनी जनतेला आवाहन केलं आहे की अंमली पदार्थांचा वापर व विक्रीबाबत सजग राहा आणि संशयास्पद हालचाली तात्काळ पोलिसांना कळवा.
नागपूर शहरात अंमली पदार्थांचं मोठं जाळं उघडकीस आलं आहे. पोलिसांची ही कारवाई निश्चितच प्रशंसनीय आहे.